ऐन होळीच्या लगबगीत एक मनसुन्न करणारी घटना समोर आली आहे. कोकण फिरायला जाणं दोन तरुणांचं अखेरचं ठरलंय. वाईच्या पसरणी घाटामध्ये कारवरील नियंत्रण सुटल्याने कार 200 मीटर खोल दरीत जाऊन कोसळली. या अपघातामध्ये दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. पुण्याच्या काळभोरमधील चार तरुण 2 दिवसांपूर्वी कोकण फिरायला गेले होते. काल हे तरुण कोकण फिरून घरी परत येत असताना ते महाबळेश्वर पाचगणी करून वाईच्या पसरणी घाटामध्ये आले असता चालकाचा कारवरील ताबा सुटला आणि कार अचानक रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या खोल दरीत जाऊन कोसळली. ही दरी रस्त्यापासून सुमारे 200 मीटर खोल अंतरावर असल्याने कारचा संपूर्ण चेंदामेंदा झाला, तर कारमधील दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. वास्तविक या चौघांची त्यांच्या परिसरात असणाऱ्या होळी उत्सवासाठी लवकर पोचण्याच्या गडबडीत चालकाचे नियंत्रण सुटल्याचं समजतंय. या अपघातामध्ये अक्षय मस्कू काळभोर वय 26 आणि सौरभ जालिंदर काळभोर वय 26 हे दोघेही राहणार लोणी काळभोर, तर आणखी दोन मित्र गंभीर जखमी झाले आहेत.